मध्ये स्वागत आहे. आज आपण सायन धारावीला प्रसिद्ध कीर्तनकार शिवलीला ताई पाटील यांचं कीर्तन ऐकण्यासाठी जात आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर
काय घेईन मी जन्म तुझी चरण सेवा. कारण आपण इतके भाग्यवान माणसं आहे, हा एकमेव जन्म आहे जिथं भजन करता येतं. आम्ही तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय जीवनात सगळ्यात मोठी लाजिरवाणी गोष्ट कुठली हो? लाजिरवाणी म्हणजे आपण म्हणतो ना, लाज वाटली पाहिजे तुला हे करताना. एक लाजिरवाणी म्हणजे लाज वाटली पाहिजे. मग लाज वाटणारी गोष्ट कुठली आहे? तुकोबाराय म्हणले, जगाच्या मालकाने एवढं अक्षय धन दिलं, एवढं शाश्वत धन दिलं, एवढं सामर्थ्य दिलं, तरी त्याचं नाम मुखात न घेणं हे सगळ्यात लाज वाटणारी गोष्ट आहे. सगळ्यात लाज वाटणारी. विनंती एवढीच आहे, टाळ्या वाजू वाटल्या तर प्रेमानं वाजवा. तुम्ही टाळ्या सुद्धा उपकार केल्यासारख्या वाजवताय. धर घे, धर घे, हा धर घे, आणि आमच्या गावात धर घे, कर काढल्याचं कीर्तन, धर हा घे. तुमचं कसं झालंय, 20-25 हजार लोकांची पंगत एका माणसानं घातली. म्हणलं काय दानशूर व्यक्तिमत्व, काय विशाल हृदय, काय मन मोठं. 20,000 लोक खाऊ घातली. शेजारचा म्हणला, ताई लय नका वरडू, त्यानं काय चांगल्या मनानं खाऊ नाही घातली. म्हणलं मग का खाऊ घातली? ती मला इलेक्शन जवळ आलंय म्हणून गुतिवल्या ती. असली मेंटॅलिटी असणारे लोक काय बरोबर करतात? तुम्हाला काही पैसे लागतील का? तुम्ही पण वाजवा की नाही? विनंती माझी, टाळी वाजवणं ज्ञानी माणसाचं लक्षण आहे मायबाप. वो कैसा होता है ना साहब, बगीचे की खुशबू माली से होती है, कलाकार की दाद ताली से होती है. टाळी तर वाजली. एवढं बोलून सुद्धा दोघा तिघांनी वाजवलीच. दुसरं काही नाही, त्यांना माझी जिरवायची. ती कीर्तन झालं मित्राला म्हणणार, एवढी बोंबलत होती टाळ्या वाजवायच्या. रिटर्न आवाज देऊ नका बोलताना, शब्द कळले पाहिजे. अख्ख्या मंडपानं टाळी वाजवली, पट्ट्यानं वाजवलीच नाही. नाही रे दादा, कधी केलाय का विचार? 7 कोटी घरं सोन्याची आहेत रावणाची. किती? 7 कोटी. शुद्ध कांचनाची घरं सप्तकोटी आहेत रावणाची. एका घराची चौकट 22.5 क्विंटल, तुलसी रामायणामधलं वर्णन. एका घराची एक चौकट 22.5 क्विंटल, असे 350 ते 400 चौकटी असणारं एक घर. आणि अशी 7 कोटी घरं सोन्याची, 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातू, नवग्रहाच्या पायऱ्या, कुबेर राखणीला, गाढव बळी गजानन सटवी करी बाळांपण, हे नाथ रामायणामधलं वर्णन आहे. तरी रामाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय मोक्ष नाही, हे अटल सत्य वारकरी सांगतात. जिने कैलास तीनदा हलवला, विश्वातला सगळ्यात मोठा शिवभक्त, धन्य भाग्य रावणाचे दास झाले शंकराचे. काय भक्ती हो. पूजेला बसले, रोज 1000 कमळ शिवपिंडीला व्हायचा रावण. चुकून एके दिवशी 999 भरले. पूजेतनं उठला नाही, कुणाला आणायला सांगितलं नाही, स्वतःचं शिर कापलं आणि 1000वं शिर कमल म्हणून शिवपिंडीला अर्पण केलं. एवढा महान शिवभक्त होता, तरी अहंकाराने त्याचं अख्खं राज्य गमावलं. ॲटिट्यूड.
हो ना? रावणासारखी बुद्धी कुणाची नाही बरं. तुम्हाला वाटत असेल की रावण वेडा वगैरे आहे. शास्त्र, उपनिषद, वेद पाठ आहेत रावणाचे. लंका कोणाची? नाही, भिका पाटलाची. अहो मग लंका कोणाची? महादेवांची. लंका कोणाची? महादेवांची. रावणाची नंतर झाली. स्थापत्य महादेवाचं आहे लंकेचं, निर्माण महादेवांनी केली आहे लंका. लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला बोलवलंय. रावण एवढा हुशार आहे, इतकी सुंदर पूजा मांडली, इतके सुंदर मंत्र, इतके शब्द उच्चार स्पष्ट, जगाच्या मालकाला कौतुक वाटलं. अरे साधा सुद्धा ब्राह्मण नव्हे हा, इतकी ताकदवर, इतका सामर्थ्याने काय मंत्र, काय पूजा, काय ती नीटनेटकापणा. अरे कुणालाच जमलं नसतं एवढी सुंदर पूजा तू केलीस रावणा. चल आनंदी आहे मी तुझ्यावर. आधी शिव कसा आहे स्वभावाने? शिव भोळा, ज्ञानबाबांचं वर्णन आहे, शिव भोळा आहे, आधीच भोळा, त्यात खुश झाला. देव म्हणले काय मागायचं ते मागा. जगातला पहिला पुजारी वास्तुशांतीला आला आणि बंगलाच घेऊन गेला. कळलं त्याला सगळं. रावण म्हणला एवढंच देव वाटतं तर अख्खीच लंका द्या. दिली ना, देव नाही म्हणत. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आहे, आपणची देव होय गुरु, सगळं करतो माझा विठ्ठल. फार मन मोठं आहे माझ्या पांडुरंगाचं, फार मन मोठं आहे. उगाच मानव जन्म मागतात का तुकोबाराय? तुकोबारायांना माहित आहे, अहो मी निसता जन्म घ्यावा, बाकी सगळं घालून या भार राहिलो निश्चिंती निरविले संती विठोबासी. मी नुसतं करायचं म्हणून करतोय. नामा म्हणे केशवराजा केला नियम चालवी माझा. मी नुसतं जन्माला यावं तुझं भजन करावं, तू मागे पुढे उभा राहे संभाळी आली आघात निवारा. निर्वाणी गोविंदासे मागे पुढे काहीच असाकडे पडू नये दी, फक्त विषय तो त्यांचा. मी फक्त भजनासाठी जन्म घ्यावा, संसारासाठी नाही. म्हणून भजन न करणं याच्यासारखी लाजीरवाणी दुसरी गोष्ट नाही. काही माणसं म्हणाले का कीर्तन आहे गावात, चला ना. ते म्हणले काम आहे आपल्याला. काही माणसं म्हणाले आलतो कीर्तनाला पण बसलो नाही. काही म्हणले बसलो पण मधनच गेलो, फोन आला. काही म्हणले शेवटपर्यंत बसलो पण कळलंच नाही. तुमची चुकच नाही, आई शपथ तुमच्या चुका नाही. तुमचे पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही, तुमचं मन कीर्तनात लागत नाही, यात खरंच तुमची चूक नाही. माऊली स्पष्ट सांगतात, तुमचं केलेलं पाप तुम्हाला कीर्तनाच्या धर्म मंडपात बसू देत नाही, हे सगळ्यात मोठं सत्य आहे. मी नाही बरं. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविना ध्यावया न पावे कुणी. तुकोबाराय म्हणले, तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. आईबाप कळले नाही पाप आहे, कीर्तन कळत नाही पाप आहे, भजन करू वाटत नाही पाप आहे, अरे चांगलं दिसूनही समजत नाही पाप आहे, अरे देवाकडे जाऊ वाटत नाही काही नाही पाप आहे. कळतंय ना? हेच तर पाप आहे. मग याला जाळायची ताकद हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी. नाही भजन करू वाटलं तरी करा, एक दिवस आवड निर्माण करत राहा. आजची पिढी काय झालंय, ह्या कलियुगाची सगळ्यात मोठी शोकांतिका. इथं देवाला मानणारी लोक मूर्ख आहेत, न मानणारी शाणी आहेत. चप्पल घालून स्वयंपाक करणारी बाई हाय क्लास आहे आणि कपाळाला गंध लावून पूजा करणारी लो क्लास आहे. म्हणजे इथं कपड्याचा आकार छोटा करणारे स्टँडर्ड आहे आणि अंग भरून कपडे घालणारे अनस्टँडर्ड आहे. बाबा हे कलियुग आहे. इथं क्वांटिटीला किंमत आहे, क्वालिटीला नाही. चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं, याला चाणक्य नीती म्हणायची. चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं, पण आम्ही त्या चारातले नाही रे. आमच्यासाठी सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. विठ्ठल कुळीच दैवत विठ्ठल वीत गोत चित्त विठ्ठल माय बाप चुलता बहीण बंधू भ्राता विठ्ठल. कोण आहे? माऊली सांगतात, तू गुरुबंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तूही सदा रक्षिता आपदी आमुते. जर राखणारा तू आहेस तर आम्ही मानतोही तुला, आणि तुला मानायचं असेल तर मानव जन्माशिवाय पर्याय. म्हणून तुकोबारायांसारखं सामर्थ्यवान व्यक्तिमत्व मानव जन्म मागतं. आता दोन प्रश्न निर्माण होते. तुकोबारायांना अधिकार आहे का पुन्हा जन्माला यायचा? कारण तुकोबाराय कर्मात बांधलेले नाही, पण तुकोबारायांचा अधिकार एवढा मोठा आहे. काल गुलाम सलाम करी, काल गुलाम सलाम करी, काल गुलाम सलाम करी, काल गुलाम सलाम करी,
काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी,
तुकया घरी रावत असे, तुकया घरी रावत असे, तुकया घरी रावत असे, तुकया घरी रावत असे. काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, गुलाम सलाम करी,
काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी.
काळ गुलाम सलाम करी, तुकया घरी राबत असे. काळ ज्यांच्या दारात राबतो ते तुकोबाराय. यांना काय अवघड आहे जन्म मृत्यू, मला सांगा बरं. जगाचा मालक चरणावर मस्तक ठेवतो ते तुकोबाराय. काय सामर्थ्य आहे माझ्या जगद्गुरूंचं. फार वाईट अवस्था आहे आजच्या पिढी, ज्यांना ज्ञानोबाराय तुकोबाराय कळले नाही, परमार्थ कळला नाही, भजन कळलं नाही. कितीतरी पिढीला विचारा, मलाही म्हणतात ना, एवढं मरमर मरतो, एवढा पळपळ पडतो, एवढा कष्ट करायचं करतो, पाहिजे तेवढं यश पदरात पडत नाही. चुकली यावर मग अरे.